Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सोनी येथे शेतकरी पिता-पुत्राने कीटकनाशक पिऊन जीवनयात्रा संपवली, कारण अद्याप अस्पष्ट. सोनी भोसे रोड येथे शेतात घटना, परिसरात हळहळ व्यक्त. सोनी भोसे रस्त्यावर शेतामध्ये एका शेतकरी पितापुत्राने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेश हिंदुराव कांबळे वयवर्ष बावन्न आणि इंद्रजित गणेश कांबळे वयवर्ष तेवीस असे या पितापुत्राचे नाव असून आज सकाळी शेतामध्ये ही घटना घडली आहे. आज पहाटे गणेश कांबळे हे गावातून सोनी भोसे भोसे रस्त्यावर असलेल्या शेतामध्ये गेले होते. कीटकनाशक पिऊन पडल्याचे काही शेतकऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी गणेश कांबळे यांचा मुलगा इंद्रजित आणि त्यांच्या नातेवाईकांना याची माहिती दिली. रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित आणि त्याचे नातेवाईक गेले होते. सगळे शेतकरी गणेश कांबळे यांना रुग्णवाहिकेत उपचारासाठी घालत असताना इंद्रजित यानेही मागे जाऊन कीटकनाशक प्राशन केले. पिता पुत्रांना एकाच रुग्णवाहिकेतून नातेवाईकांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले, पण दोघांचाही उपचारापूर्वी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सोनी गावात मोठी हळहळ व्यक्त होत असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीत यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. इंद्रजित कांबळे याचे गेल्या महिन्यात लग्न झाले होते. नवविवाहित तरुणाने आणि त्याच्या बापाने टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत.